एक गाव होतं. गाव खूप छान होतं. मनोहर नावाचा एक ब्राह्मण गावकरी राहत होता. ज्या दिवशी त्या गावकऱ्याच्या पत्नी रमाने एक मुलाला जन्म दिला, त्याच दिवशी त्याच्या घरात एका बिळात राहणाऱ्या मुंगसाने म्हणजे मादी मुंगसाने देखील एका बाळ मुंगसाला जन्म दिला. मनोहरची पत्नी रमा खूप प्रेमळ होती. तिने त्या बाळ मुंगसाचा सांभाळ देखील आपल्या मुलाप्रमाणेच केला. mungus देखील मुलासह खेळायचा. दोघांमध्ये जिव्हाळा होता. मनोहरची बायको नेहमी त्या दोघांना खेळताना बघायची, पण कुठे ना कुठे तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. म्हणजे तिला नेहमी ही भीती असे की हा mungus माझ्या बाळाला काही इजा तर देणार नाही ना, कारण प्राण्यांना बुद्धी नसते, ते काहीही करू शकतात. एके दिवशी तिची ही शंका खरी ठरते. मनोहरची पत्नी आपल्या मुलाला एका झाडाखाली झोपवून जवळच्या तलावावर पाणी आणायला जाते आणि मनोहरला मुलाकडे लक्ष द्यायला सांगते, जेणेकरून तो mungus मुलाचा चावा घेऊ नये. ब्राह्मण विचार करतो की mungus आणि माझा मुलगा तर मित्र आहेत, मग mungus का बाळाला चावेल किंवा काही इजा देईल, असं विचार करून तो बाळाला एकट्याला सोडून गावात भिक्षाबळी घेण्यासाठी निघून जातो. तेवढ्यात एक साप त्या बाळाच्या दिशेने येतो. mungus त्या सापाला बघून त्याला बाळाच्या जवळ जाण्यापासून रोखतो. दोघांचे युद्ध होतात. शेवटी mungus त्या सापाचे तुकडे करून त्याला मारून टाकतो आणि बाळाचा जीव वाचवतो. त्याचे तोंड रक्ताने माखलेलं असतं. तो mungus रमाकडे जातो की कदाचित ती त्याचे कौतुक करेल, पण त्याचे तोंड रक्ताने माखलेले बघून रमा विचार करते की ह्याने माझ्या मुलाचे काही बरे वाईट केले आहे. असा विचार करीत ती आपल्या डोक्यावरचे पाण्याचे भरलेले हंडा जोरात त्या बाळ मुंगसावर आपटते. जोराचा मार लागून तो बेचारा mungus तिथेच ठार होतो. काही अघटित घडलेले असावे असा विचार करीत ती आपल्या बाळाच्या दिशेने धावत पळत येते आणि येऊन बघते तर काय, तिचे बाळ आरामात निजलेले होते आणि त्याच्या थोड्या अंतरावर एक साप मरून पडलेला असतो. तिला साप बघून घडलेले लक्षात येते आणि तिला आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप होतो. तिच्या लक्षात येतं की तिने एका निर्दोष मुंगसाला मारले आहे, ज्याने तिच्या बाळाचा जीव वाचवला. तिला रडू कोसळते आणि ती जोराजोरात रडू लागते. तेवढ्यात तिचा पती तिथे येतो आणि रडण्याचे कारण विचारतो, तर ती त्याला घडलेले सारे काही सांगते आणि त्याला मुलाला एकटे सोडून गेल्याबद्दलचे कारण विचारते. तेव्हा तो तिला मी भिक्षावळीला गेलो असे सांगतो. त्यावर तुम्ही माझे म्हणणे ऐकले नाही आणि भिक्षावळीचा लोभ केला म्हणून हे घडले आणि मी न जाणता बेचाऱ्या मुंगसाचा जीव घेतला असे म्हणून ते दोघे रडू लागले. तात्पर्य, न जाणता कृती केल्याने पश्चाताप करण्याची वेळ येते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.